नमस्कार, आज शिकणार आहोत खूपच सुंदर आणि सोपी रांगोळी. कारण आता नवरात्र विशेष आपल्याला पाच ते दहा मिनिटातच आपल्याला रांगोळी काढायची आहे, कारण आपल्याला घाई असते नवरात्रमध्ये किंवा दिवाळीमध्ये. तर झटपट आपण रांगोळी शिकूया. हे बघा, मी बाउल ठेवून घेतले. तुम्ही प्लेट किंवा बाउल ठेवून घ्यायचंय आणि आजूबाजूने बघा अशी रांगोळी टाकून घ्यायची आहे. इझिली कोणालाही येईल अशी सोपी गोल आकारात पूर्ण आपल्याला राऊंड मध्ये असे डॉट पाडून घ्यायचे आहेत. मी फेविकॉलची बॉटल घेतली आहे आणि स्वच्छ धुवून घेतली आहे, रांगोळी गाळून भरली आहे. आणि हा बघा पॉइंट कट केलाय मी. तुम्ही नक्की ट्राय करा, युजफुल बॉटल आहे. हे बघा डॉट ही किती सुंदर पडतात फेविकॉलच्या बॉटलने. आपल्याला फक्त स्वच्छ धुवून सुकवून घ्यायची आहे आणि रांगोळी गाळूनच भरायची आहे, नाहीतर गळत नाही. हे बघा आजूबाजूला आपल्याला डॉट पाडून घ्यायचे. अगदी सोप्यात सोपी पाच ते दहा मिनिटात होणारी रांगोळी आहे. नक्की ट्राय करा. नक्की छोटा ब्रश घेतलाय, बघू शकता झिरो नंबरचा. त्याला आपल्याला क्रॉसमध्ये अशा अशा पद्धतीने क्रॉस करत जायचं आहे. बघा फक्त आपल्याला डॉट वरून असं थोडंसं क्रॉसमध्ये घ्यायचंय. हे बघा मध्ये आपल्याला रेषा ओढून घ्यायची आहेत अशा पद्धतीने, थोड्या थोड्या सेम त्या पद्धतीने, म्हणजे तेवढाच आकार यायला पाहिजे. हे मी फेविकॉलची छोटी बॉटल घेतली, बघू शकता. तुम्ही नक्कीच ट्राय करा. इथूनही आपल्याला चौकोनमध्ये अशा रेषा ओढून घ्यायच्या आहेत. अगदी कोणालाही येईल अशी सोपी रांगोळी आहे, कारण ज्याला अगदी रांगोळ्या येत नसतात त्यांच्यासाठी मी व्हिडिओ आणत असते. याच्यामध्ये आपल्याला कलर टाकून घ्यायचे आहे डॉटमध्ये. हे बघा एक सोडून एक आपल्याला असे डॉट सॉरी चौकोनमध्ये आपल्याला टाकून घ्यायचे कलर डॉट. मी सॉसची बॉटल घेतली आहे. हे बघा युजफुल बॉटल आहे, नक्की ट्राय करा. आपल्याला एक सोडून एक सोडून एक मध्ये टाकायचं आहे असं कलर. मी फक्त दोनच कलर यूज करणार आहे.
पावसाळ्यामुळे गळत नाही रांगोळी. युजफुल बॉटल आहे, नक्की ट्राय करा. बोटाने थोडं आपल्याला पंच करून घ्यायचे अशा पद्धतीने, थोडं गोल गोल. त्यालाही आपल्याला एका बोटाने असं पंच करून घ्यायचे, म्हणजे गोल बघू शकता. त्यामध्ये आपल्याला तीन तीन डॉट टाकून घ्यायचे आहेत बघा अशा पद्धतीने. आता ही दोन डिझाईन आहे ना, त्याच्या वरती आपल्याला तीन डॉट टाकायचे. दोन डिझाईनच्या मध्ये दोन डॉट नंतर वरती एक असे डॉट टाकून घ्यायचे आहेत आपल्याला.
बघा, अगरबत्तीची काडी घ्यायची आपल्याला आणि त्याच्याने फक्त आपल्याला ह्या बाजूला, ह्या बाजूला, ह्या बाजूला आणि ह्या बाजूला असं करत जायचे बघा. म्हणजे पानाचा आकार वेगळी डिझाईन तयार होते. फक्त ह्या बाजूला, ह्या बाजूला आणि वरती करायचे आपल्याला. व्यवस्थित नाही आलं तर आपल्याला डबल वेळा करायचे. तीनच्या मध्ये आपल्याला लाल कलर टाकायचा आहे. थोडं बोटाने आपल्याला पंच करायचंय गोल, एका बोटाने. बघा किती सुंदर अशी आपली रांगोळी तयार झाली आहे, बघू शकता. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका आणि कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा कसा वाटला व्हिडिओ. धन्यवाद.